गाडीलोहार समाज महासंघाची त्रैवार्षिक सर्वसाधारण सभा नंदुरबार या ठिकाणी संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी अमित गोराणे हे होते. गाडीलोहार समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप लोहार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी नंदुरबार या ठिकाणी झालेल्या सर्वसाधारण सभेत मावळते सचिव भरत लोहार, मावळते कोषाध्यक्ष रवींद्र लोहार, उपाध्यक्ष प्रदीप लोहार, राजेंद्र लोहार, मोहन लोहार लोणखेडा, गाडीलोहार समाज महासंघाचे माजी अध्यक्ष अमृत लोहार, कैलास लोहार तर मुकुंदा लोहार, दिनेश लोहार तळोदा, पंडित कुकावलकर, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता गोपाळ कुकावलकर, श्रीमती प्रतिभा लोहार, श्रीमती ज्योत्सना लोहार, गाडीलोहार समाज मंडळ नंदुरबार जिल्हाध्यक्ष रुपेश जाधव, जिल्हा सचिव जितेंद्र लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माजी अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काम बघितले. नूतन अध्यक्ष म्हणून प्रदीप लोहार नाशिक यांची निवड करण्यात आली, तर नूतन सचिव म्हणून डॉक्टर अनिल गोराणे जळगाव यांची एकमुखी निवड करण्यात आली.
महासंघाचे सर्व कार्यक्रम, उपक्रम हे अतिशय नियोजनबद्ध रीतीने संपन्न होत असतात.
कार्याध्यक्षपदी रवींद्र लोहार नंदुरबार यांची निवड करण्यात आली.
कोरोना काळात तत्कालीन अध्यक्ष माननीय श्री अशोक चव्हाण सर यांनी केवळ व्हॉट्सॲपद्वारे आवाहन करताच दानशूर समाज बांधवांनी भरभरून आर्थिक योगदान दिले आणि या रकमेतून सुमारे साडेतीनशे कुटुंबियांना दैनंदिन गरजेचा किराणा सामान किट वाटप करण्यात आले होते. आणि हे केवळ निव्वळ व्हॉट्सॲपवर आपण संदेश दिला नानांनी, सरांनी, आणि तेवढ्यावर हे मोठं कार्य झालेलं आहे. याचा अर्थ महासंघावर किती लोकांचा विश्वास आहे, किती आत्मीयता आहे हे याच्यातनं सिद्ध होतं. महासंघाचे कार्यकर्ते आणि स्थानिक समाज पदाधिकारी यांनी त्यावेळी आपल्या जीवाची पर्वा न करता घरोघरी जाऊन.
माझ्या आहे मी माझ्या समाजासाठी, कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून त्या दोन हजार पाचच्या पुस्तक प्रक्रियेनंतर आपण सर्वजण एकत्र आलो आणि मला आनंद आहे की आज जवळजवळ नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के या ठिकाणी अशी मंडळी आहे की ती त्यावेळेलाही सोबत होती, आजही सोबत आहेत आणि निश्चित उद्या सुद्धा समाजाच्या या बांधणीमध्ये सोबत राहणार आहे. आणि मी या सर्वांचं खरोखर आभार व्यक्त करतो. परंतु त्यावेळेला जे काही आपण ठरवलं की आम्ही जरी सामाजिक बांधिलकी मानत असलो, समाज माझा असला तर समाजामध्ये ज्या अंतर्गत काही गोष्टी आहेत, शासनाकडनं मदत घेणं, शासनाच्या योजनांची माहिती करून घेणं, त्याचा फायदा घेणं या गोष्टी वेगळ्या आहेत. परंतु जी काही आमची सामाजिक अंतर्गत ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या हिताच्या दृष्टिकोनातून आपण कसं प्रयत्न करू. आणि म्हणून जे काही आपण ठरवलं त्या काळामध्ये की आम्हाला संघटना निर्माण करताना एक सुसंस्कारित संघटना निर्माण करायची. सुसंस्कारित म्हणजे कशी, जे आपण आजपर्यंत पथ्य पाळलं, वीस वर्षामध्ये पथ्य काय पाळलं, अनेक प्रकारचे आपल्यावर आरोप झाले, व्हॉट्सअपमधून झाले, कशातून झाले, चर्चेतून झालेत, परंतु मला एक गोष्टीचं समाधान आहे की जेही समाज बांधव महासंघाशी जुळलेत, जेही पदाधिकारी झालेत, त्यांनी सुसंस्कारितपणे हा एक आपल्यावर संस्कार झाला संघटनेच्या की नाही मी त्याला उत्तर देणार नाही, मी कामातून उत्तर देईल, मी समाजाच्या बांधलेलो आहे, मला काही आरोप प्रत्यारोपमध्ये पडायचं नाही. आणि ते पथ्य आपण आजपर्यंत पाळलं. काही अपवादात्मक घटना नुकतीच त्या शिंदखेड्याच्या कार्यक्रमात झाली, खूप खेद वाटला, कारण शंभर शंभर मुलं तिघं राज्यातून आपली मंडळीच प्रयत्न करणारी आपली मंडळीच आहेत. आपल्या मंडळींनी स्थानिक लेवलवर प्रयत्न केले, ते सुरत असो, इंदोर असो, सेंधवा असेल, नवसारी असेल, धुळे असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, या जिल्ह्यातील आपल्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेत की कोण गुणवत्ता यादीमध्ये आहे, कोणाचा सत्कार केला पाहिजे. ही यादी मिळवली, ती आपल्या पदाधिकाऱ्यांकडे पाठवली, तिचं वर्कआउट करणं, तिचे.
आज नंदुरबार जिल्ह्यात गाडीलोहार समाज महासंघाची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात करण्यात आली होती व त्यात मागील कार्यकारिणीचा कार्यकाळ संपल्यामुळे नवीन कार्यकारिणी निवड प्रक्रिया राबवण्यात आली व त्यात समाजाने सर्वमान्य सर्वमान्य म्हणून माजी अध्यक्ष म्हणून व या पदावर त्यांनी निवड केली व सर्व तीन राज्यांच्या अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश व त्यांची जबाबदारी मी निर्विवादपणे स्वीकारतो व समाजाचे काही प्रश्न असतील मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
समाज महासंघ ची आज नंदुरबार येथे सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश हे तीन राज्य कार्यक्षेत्र असलेले महासंघाची आजची सर्वसाधारण सभा ही खेळीमेळी वातावरणात पार पडली. यात मागील कार्यकारिणीचा कार्यकाळ संपला असल्याने नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली होती. त्यात अध्यक्ष, सचिव आणि कार्याध्यक्ष ही तीन महत्त्वाची पदांची निवड करण्यात आली असून मी डॉक्टर अनिल गोराणे, जळगाव इथून महासंघाचा सचिव म्हणून माझ्यावर आज महासंघाने जबाबदारी टाकलेली आहे. लोहार समाजातील जे ज्वलंत लोहार समाजातील जे ज्वलंत प्रश्न आहेत ते महासंघाच्या माध्यमातून आम्ही नवीन कार्यकारिणी पूर्ण करण्याचा किंवा जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे नवीन कार्यकारिणीवर, त्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.